23 लाख कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकांसाठी आजची मोठी खुशखबर आहे. पेन्शनधारकांना मिळणार मोठा लाभ EPS 95 मध्ये. आता केंद्र सरकारने कर्मचारी पेन्शन योजनेत मोठा बदल केला आहे. या अंतर्गत 6 महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवा असलेले कर्मचारी देखील EPS pension फंडातून पैसे काढू शकतील. याचा डायरेक्ट फायदा खाजगी क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या जवळपास 23 लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. आता दरवर्षी कर्मचारी पेन्शन योजनेचे लाखो कर्मचारी सदस्य निवृत्ती वेतनासाठी आवश्यक 10 वर्षाची अंशदायी सेवा देण्यापूर्वीच योजना सोडतात. EPFOने EPS pension फंडाच्या तरतुदीनुसार अशा सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिला आहे. तर अशा सदस्यांना पैसे काढण्याचा लाभ दिला आहे. या अगोदर EPFO सदस्यांना 6 महिने किंवा त्यापेक्षा जास्त अंशदायी सेवा पूर्ण केल्यावरच पैसे काढण्याचा लाभ मिळत होता. आता 6 महिन्यांपूर्वी कर्मचारी निवृत्ती वेतन योजना सोडलेल्या सदस्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. यामुळेच अनिवार्य सेवा देण्यापूर्वी निवड रद्द करणाऱ्या सदस्यांची अनेक दावे फेटाळण्यात आले. तर अहवालात म्हटले आहे की 2023-24 या आर्थिक वर्षात 6 महिन्यांपेक्षा कमी अंशदायी सेवेमुळे पैसे काढण्याच्या लाभाचे सुमारे 7 लाख दावे फेटाळण्यात आले. 7 लाख दावे फेटाळण्यात आलेले आहेत आतापर्यंत. आता प्रत्येक महिन्याच्या सेवेचा विचार करून त्या प्रमाणात पैसे काढण्याचे फायदे दिले जातील याची खात्री करण्यासाठी सरकारने आणखी एक सुधारणा केली आहे. EPS पेन्शनच्या या सुधारणेमध्ये अशा सदस्यांना समावेश आहे ज्यांनी योजनेच्या पात्रतेसाठी आवश्यक सेवा दिली नाही किंवा ज्या सदस्यांचे वय 58 वर्षे पूर्ण झाले आहे अशा सदस्यांसाठी आता काढता येणारी अमाऊंट रक्कम सदस्याने किती महिन्यांची सेवा पूर्ण केली आहे आणि ज्या वेतनावर EPS योगदान प्राप्त झाले आहे त्यावर अवलंबून आहे. आता कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे काय, तर संघटित क्षेत्रातील कर्मचाऱ्यांसाठी 1995 मध्ये EPS pension fund सुरू करण्यात आला. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेसाठी पात्र असलेले कर्मचारी देखील पेन्शन योजनेसाठी पात्र आहेत. आता कामगार आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना EPFO द्वारे संचालित या निधीमध्ये नियोक्ते आणि कर्मचारी दोघेही योगदान देतात. या कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन सुरू करण्यासाठी किमान 10 वर्षे अंशदायी सेवा आवश्यक आहे. आता गटविमा योजना बंद. तर EPFOने 1 सप्टेंबर 2013 नंतर 1 सप्टेंबर 2013 नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रुप इन्शुरन्स स्कीम अंतर्गत मिळणारी बजावट त्वरित प्रभावाने बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. आत्ताच EPFO कडून या संदर्भामध्ये एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. तर 1 सप्टेंबर 2013 नंतर सेवेत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवरच या निर्णयाचा परिणाम होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. त्यांच्या पगारातून केलेली कपात त्यांना परत केली जाईल. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात काही प्रमाणात वाढ होणार आहे. तर कर्मचारी पेन्शन योजनेत ही योजना 1 जानेवारी 1982 रोजी सुरू झाली आहे. तर ही होती अत्यंत आनंदाची बातमी. Thank you.